शरद पवार साहेब हे याच्यात हस्तगत असतील भाजपसोबत.
भाजपचे हस्तक असल्याचा आरोप केलाय त्यांनी.
आता मी ज्या भागात आहे, मी विदर्भमध्ये आहे. विदर्भमध्ये लोकसभा आणि विधानसभेचे Election तुम्ही बघा. तुम्ही फार अभ्यासू पत्रकार आहात. एकोणीसचं बघा का नाही, पण उद्धव ठाकरे साहेब हे मोठे मनाचे नेते आहेत. जेव्हा आपण विचारासाठी लढतो, सामान्य लोकांसाठी लढतो, Maharashtra च्या हितासाठी आणि देशासाठी लढतो, तेव्हा आपण पुढे बसलो का मागे बसलो हे महत्त्वाचं नसतं, आपण कशासाठी लढतो हे महत्त्वाचं असतं. आणि ही भूमिका कदाचित उद्धव ठाकरे साहेब घेतील जेव्हा तुम्ही त्यांना हा प्रश्न विचाराल, असं मला तरी वाटतं.
दादा.
व्यवस्था जर कुणी हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल ते योग्य नाही. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कोणाची मारहाण करून अपहरण जर केलं जात असेल तर सरकारने लवकरात लवकर कारवाई ही केली गेली पाहिजे. आता हा जो आमचा धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, आम्हाला जे काही कळालं आत्तापर्यंत, त्या कार्यकर्त्याला सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी खूप जबरदस्त मारहाण केली होती असं आम्हाला कळालं. पण पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. मग त्याच्यावर कुठेतरी एक मनामध्ये काहीतरी राहिलं असेल. जर पोलीस प्रशासन आमच्या पाठीमागे राहत नसेल तर मग आम्हीच कायदा व सुव्यवस्था हातात घेईल. ही भूमिका तशीच चुकीची आहे. फक्त जर पोलीस नाहीतर प्रशासनाकडनं असं जर सिलेक्टिव्ह नाहीतर चेहरे बघून जर तिथं कारवाई केल्या जात असतील तर कुठं ना कुठंतरी काही लोकांच्या मनामध्ये भावना या वेगळ्या पद्धतीच्या येऊ शकतात. तो एक पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा आहे जो ज्यांनी तिथं मारहाण केली आणि मग अशा पद्धतीने कुठेही निपक्ष पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे पोलिसांनी बघि बघ बघितलं जावं, पण कुणीही कायदा व सुव्यवस्था जर हातात घेत असेल हे योग्य नाही.
श- शरयू हांडे नावाचा कार्यकर्ता आहे, त्याच्या कार्यकर्त्याची त्यांच्या कार्यकर्त्याची आपल्या कार्यकर्त्यांनी अपहरण करून त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय.
नाही, कायदा व सुव्यवस्था जर कुणी हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल ते योग्य नाही. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कोणाची मारहाण करून अपहरण जर केलं जात असेल तर सरकारने लवकरात लवकर कारवाई ही केली गेली पाहिजे. आता हा जो आमचा धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, आम्हाला जे काही कळालं आत्तापर्यंत, त्या कार्यकर्त्याला सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी खूप जबरदस्त मारहाण केली होती असं आम्हाला कळालं. पण पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. मग त्याच्यावर कुठेतरी एक मनामध्ये काहीतरी राहिलं असेल. जर पोलीस प्रशासन आमच्या पाठीमागे राहत नसेल तर मग आम्हीच कायदा व सुव्यवस्था हातात घेईल. ही भूमिका तशीच चुकीची आहे. फक्त जर पोलीस नाहीतर प्रशासनाकडनं असं जर सिलेक्टिव्ह नाहीतर चेहरे बघून जर तिथं कारवाई केल्या जात असतील तर कुठं ना कुठंतरी काही लोकांच्या मनामध्ये भावना या वेगळ्या पद्धतीच्या येऊ शकतात. तो एक पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा आहे जो ज्यांनी तिथं मारहाण केली आणि मग अशा पद्धतीने कुठेही निपक्ष पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे पोलिसांनी बघि बघ बघितलं जावं, पण कुणीही कायदा व सुव्यवस्था जर हातात घेत असेल हे योग्य नाही.
दादा, तुम्ही म्हटलं होतं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरातल्या व्यक्तीला सुद्धा ईडीची नोटीस आलेली आहे. कोण आहेत ते व्यक्ती?
मी ईडी ईडीची नोटीस आली असं मी म्हणत नाही, मी इन्कम टॅक्सची नोटीस आली असं कदाचित काल बोललो असेल. जर इन्कम टॅक्सच्या ऐवजी ईडी बोललो असेल तर थोडंसं कन्फ्युजन झालं, पण अनेक नेत्यांना इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आलेल्या आहेत हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे.
ते खेवलकरांवर जो काही काल सांगण्यात आलं की त्यांचं एक आंतरराज्यीय रॅकेट आहे महिलांचं आणि मुलींचं, ज्यांनी अठ्ठावीस वेळा तिथे रूम बुक केले आणि काही अश्लील किंवा जे आक्षेपार्ह व्हिडिओ आहे ते महिलांचे आहे.
आणि रुपाली चाकणकर त्या संदर्भात फार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
अकरा.
नाही, रुपालीताईंना मला फक्त विनंती करायची आहे की या बाबतीत तुम्ही आक्रमक झालाच आहात, पण हगवणे प्रकरण असेल, इतरही काही महिलांचे विषय आहेत, त्याच्याचबरोबर ज्ञानेश्वरी मुंडेताई ज्या महिला आहेत, दोन वर्ष झालं त्या न्याय मागण्यासाठी प्रयत्न करतायत, आत्मदहन करण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. त्यावेळेस मात्र या ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी कुठंच भूमिका तिथं घेतली नाही, हे दुर्दैव आहे. आता ते भूमिका घेत असतील आणि हा जो प्रांजल नावाचा व्यक्ती आहे त्यांनी जर काही चुका केल्या असतील तर खडसे परिवाराला सुद्धा सांगितलेलं आहे की त्या विषयाच्या बाबतीत त्याच्यावर जी कारवाई करायची ती करा. पण तुम्ही सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की खडसे साहेबांनी जेव्हा या सरकारच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, पुरावेसकट त्या ठिकाणी ते बोलले, तेव्हा कुठंतरी त्यांचे जे जावई आहेत प्रांजल, त्यांना कुठंतरी सेटअपमध्ये अडकवलं गेलं, अशी भूमिका ही खडसे परिवाराकडनं आम्ही तिथं घेतली होती. तो विषय वेगळा होता. आता त्या विषयाला धरून तुम्ही जेव्हा मोबाईल बघितले, त्यांचं काही काही डॉक्युमेंट्स बघितले, त्यानंतर तुम्ही हा जो तपास आहे जो दुसऱ्या डिरेक्शनकडे घेऊन जात असता आणि त्याच्याकडे त्याच्यामध्ये जर कायदा व सुव्यवस्थेचा नाही तर काही चुकीच्या गोष्टी सापडल्या असेल तर त्याला वेगळे इन्व्हेस्टिगेशन तुम्ही सुरू केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते चुकीचे असतील तर जी कारवाई तुम्हाला करायची ती तुम्ही करा. विषय आमचा कुठला होता की पहिल्या विषयाच्या बाबतीत तुम्ही एखाद्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि घरापर्यंत पोहोचला, पण मग त्याच्यात जर तुम्हाला काही वेगळ्या गोष्टी असेल तर मग त्याला वेगळे कलम आहेत, वेगळं इन्व्हेस्टिगेशन आहे, असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणायचं आहे.
इंडिया आघाडीच्या बैठकीत.